अनिल नंदाभाऊ गुंजाळ हे मुंबईवरून रात्री आपल्या गावी रानमळा येथे येत असताना रात्री 3:30च्या सुमारास ते चारीच्या रोडनी म्हणजे रानमळा फाटा ते मदगुले मळा या चारीवरतून जात असताना दगडू गुंजाळ यांच्या घराच्या जवळ त्यांना दोन बिबटे आढळून आले. या दोन्ही बिबट्यांचं त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं. हे बिबटे इतके निडर आहेत की गाडीच्या समोरही ते उभे राहिल्याचं अनिल गुंजाळ यांनी सांगितलं आहे. बिबट्यांची समस्या ही जुन्नर तालुक्यासाठी मोठी भीषणता आपल्याला पाहायला मिळत आहे. 2 ते 4 दिवसापूर्वीच रानमाळा या ठिकाणी दोन शेळ्या बिबट्यांनी फस्त केल्या होत्या. हे रात्रीच्या सुमारास बिबटे हे भक्ष्याच्या शोधात फिरत असतात. अनिल गुंजाळ यांनी रात्रीच्या वेळी केलेलं हे शूटिंग शिवनेरी संवादच्या हाती आलं आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, रानमाळा.
हे बघा, दोन दोन वाघ आहेत आमच्या इथे. बापरे.